महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
की पुढच्या काही काळामध्ये तुम्ही कारखाना शिकून घ्या आणि शिकल्यानंतर तुम्ही चेअरमन व्हा. तुमच्या पोरानं कुठं शिकला हो? कुठं शिकला तो पोरगा? तुमच्या बिट्याला तुम्ही बाराशे दिला आणि तुमच्या तोंडाला रक्त लागले. आमचं रक्त लोकांना दिलं म्हणून लोकांचे जीव वाचले. तुम्ही आयुष्यामध्ये काय केलं हो? लोकांचं रक्त पिऊन मोठं होण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही आम्हाला काय शिकवता? मंदिरामध्ये बोलता वेळेस माणसाच्या तोंडातून प्रत्येक गोष्ट खरी निघाली. बाबुरावजी, प्रत्येकाला धर्म असते, जात असते, पंथ असते. त्या पद्धतीनं आपण जिथं उभं टाकलो तिथून आपल्या वाणीतून निघालेला प्रत्येक शब्द खरा पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये तिथलं पावित्र्य तुम्ही आम्ही जपलं पाहिजे. आज अगोदर आमचे खराटे साहेब बोलले, बालूमामा बोलले, त्र्यंबकराव कदम बोलले, मानवते सर बोलले, हरबळे साहेब बोलले. ही आज त्यांनी जवळपास कार्यकर्त्यानं, मी एकाही बैठकीला नव्हतो, पण आज मी नांदेडला जाता आहोत मला थांबविलं आणि मी सांगितलं बंडू बॉस की मी या बैठकीसाठी तुम्ही सगळ्यांनी जरी सांगितलं असतं तरी मी यांना म्हणलं बैठकीसाठी कशाला, सगळ्यांचाच आग्रह होता. मोटरसायकल रॅली निघाली होती आणि निश्चित त्या मोटरसायकल रॅलीमध्ये दत्ता मामाला पाठीमागे बसून मी गाडीवर इथपर्यंत आलो आणि आज तुमच्या सगळ्यांचे त्या निमित्तानं दर्शन झालं. सगळ्या सर्कलच्या आढावा बैठका चालू आहेत. जवळपास 5 सर्कल झाले का पाचवं आहे? पाचवं सर्कल हे आणि या सर्कलच्या माध्यमातून हे सगळेजण जाऊन सांगायचं आपण 4.5 4.75 वर्षामध्ये आपल्यासाठी काय केलं ते. मला असं वाटतंय स्टेजवरल्यापेक्षाही खालच्या माणसाला सगळंच माहिती. असं मामा राजू नवघरेनं या 4.75 वर्षात जे काय दिवे लावले, मागच्या काळामध्ये जे काही कोणी मोठी माणसं आमदार होते, कारखान्याचे चेअरमन होते, मंत्री होते, त्यांनी काय काम केलं, तुमच्या गावचा सरपंच काय काम करतो, जिल्हा परिषद सदस्य काय काम करतो, हे सामान्य लोकांना आपल्यापेक्षा जास्त माहित आहे. आम्हाला वाटतं आम्ही पांढरे कपडे घातले म्हणून आम्ही नाही हुशार, पण मतदान देणारे तुम्ही, त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्याच पद्धतीने 4.75 वर्षामध्ये आम्ही जे काही तुमच्यासाठी करता येते ते काम करण्याचा प्रयत्न केला. हे काम करत असताना सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून त्या पद्धतीने काम करत असताना आपण बघत असाल की आपल्या गावातून आता बघत सगळीच मंडळी बाकीच्या गावातून आली. मी थोडक्यात सांगतो की 4.75-5 वर्षामध्ये तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून आसेगावमध्ये काही विकास कामं असतील, सुनेगावची काही विकास कामं असतील, हिवऱ्याचे काही विकास कामं असतील, त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा असू द्या, प्रत्येक मंदिरासमोर तुम्ही आम्ही जिथं डोकं टेकतो त्या ठिकाणी सुशोभीकरण असू द्या, बौद्ध समाजाचं तिथे सभागृह असू द्या, अण्णाभाऊ साठे उद्घाटन करायची गरजच नाही.
एकाही कामाचं भूमिपूजन मी केलं नाही. आसेगावला श्रीकृष्ण मंदिराच्या तिथं आपण निधी टाकला, आपण इकडे येताना निधी टाकला आपल्या इथं, त्याच्यानंतर आपल्या प्रत्येक मंदिरापाशी आपण निधी टाकला, व्यायामशाळा टाकली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथे कंपाऊंड टाकलं, नाल्या टाकल्या असतील, सगळं टाकलं असेल. ते कामच आमदाराचं असते. नवीन आपण कुठं काय करायला? पण हे करत असताना काही लोकांनी काल राजकारणाच्या माध्यमातून टीका टिप्पणी सुरू करायला सुरुवात केली. मी अजून त्यांचं कधीच नाव सुद्धा घेतलं नाही भाषणामध्ये, कारण माझं माझ्याजवळ एवढं भांडवल आहे की मला लोकांबद्दल बोलायचं कामच नाही. शेषराव मामा, तुम्ही इथं बसलेले, मी तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो की लिंगायत समाजाच्या लासीन मठाच्या कार्यक्रमासाठी असेल, लासीन मठाच्या सभागृहासाठी असेल, तुमच्या तेली मठासाठी असेल वसमतला, त्याच्यानंतर आपला थोरला मठ असेल, या मठासाठी मागच्या 40 वर्षामध्ये ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावर मतदान मागितलं असेल, ज्यांनी तिथं रोज तुमच्या गळ्यात हात घातलेले, त्यांनी एकही रुपया टाकला नाही. मी स्वाभिमानाने सांगतो त्या लिंगायत समाजासाठी आपण 25 लाख रुपयाचा निधी थोरल्या मठात, 25 लाख मठाचा निधी लासीन मठामध्ये, 40 लाख रुपयाचा निधी तेली मठामध्ये, तुम्ही जिथं जिथं म्हणून आपले मंदिर आहेत धाराशिव पासून ते शिवपुरीपर्यंत आपण या सगळ्या ठिकाणी निधी टाकण्याचं काम केलेलं. फक्त हिंदू देव धर्माच्या याच्यासाठी आपण पैसे टाकलेत का? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली, त्या घटनेच्या माध्यमातून माझ्यासारखा कार्यकर्ता आमदार होऊ शकतो. कोणी सामान्य माणसाला इथं भाषण करायचा अधिकार सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने येऊ शकतो. ज्यांचं आपण बघत असताना की त्यांच्यामुळे तुम्हाला आम्हाला मतदानाचा अधिकार भेटला, जगातला टाटा बिर्लाला आणि जगातला सगळ्यात श्रीमंत अंबानी असेल किंवा आमच्या आसेगावामधला एखादा रोजाना जाणारा माणूस असेल, या दोघांच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम कोणी केलं? अण्णाभाऊ साठे चे सभागृह असतील, जे जे काही करता येईल ते आपण धनगर समाजाचे प्रश्न सभागृहात मांडण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलं असेल की लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर महामंडळाची स्थापना झाली पाहिजे, या संदर्भात आपण आवाज उठवण्याचं काम केलं. ज्या चंद्रचूड न्यायाधीशांनी न्यायालयामध्ये दिल्लीमध्ये असेल तर सगळ्या न्यायाधीशामध्ये, सगळ्या न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे. तुम्ही आम्ही सगळेजण ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजूर आहेत, तुम्ही आम्ही सगळेजण 18 पगड जातीचे बहुजन समाज म्हणून काम करतो. हे काम करत असताना तुम्हाला आम्हाला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालायचं असतं. पण आता काळ असा आलाय की तुम्हाला मी स्वाभिमानाने सांगतो, काल सगळेजण म्हणजे तुम्ही मराठा आरक्षणावर बोलले आणि बोलल्यानंतर तुम्ही आता तिथं जाऊन त्याचा फायदा घेतला पाहिजे. मी म्हणलं, मी जर एखाद्या समाजाविषयी बोललो असेल तर त्याची व्यथा म्हणून तिथं सभागृहात मांडली, कोण्या समाजाचा द्वेष म्हणून नाही मांडला. त्यामुळे मी राजकारणामध्ये कोण्याही समाजाच्या बाबतीमध्ये जाऊन पुढाकार घेणार नाही.
जे जे काही करता येईल प्रत्येक गावामध्ये आता टाकळगावला आपण व्यायामशाळा दिली, टाकळगावची तरुण मंडळी इथं आलेली आहे, आपण इथे आसेगावमध्ये व्यायामशाळा दिली, पण कुठेही त्याचा गौरव केला नाही. हे तरुण पोरं, जे तरुण पोराला फक्त निवडणुकीच्या काळात वापरलं जातंय, या मुलांच्यासाठी सुद्धा सुदृढ तिथं शरीरयष्टी झाली पाहिजे म्हणून आपण काम करण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्येक गावात व्यायामशाळा झाली पाहिजे की ज्याच्या माध्यमातून हे तरुण पोरं कुठेही पुढेच्या दारूच्या बिडीच्या काडीच्या नादी लागले पाहिजे. यायला सुद्धा तिथं पोलीस भरतीच्या माध्यमातून पुढे गेलं पाहिजे, त्यांनी सुद्धा तिथं मिलिटरी भरतीच्या माध्यमातून पुढे गेलं पाहिजे. हे सगळे काम करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून केलेला आहे. त्याच्यामुळं निवडणुकीची राजकारणाची भीती आपल्याला वाटत नाही. काही 350 कोटीवाल्या कारखान्याचे चेअरमन लोक फिरायले, त्यांचे लेकरं आता 150 कोटीच्या कारखान्याचे अध्यक्ष झाले, ते भाषण करीत फिरायले, त्याचे लेकरं मला आता लवकर घ्यायचे का? आणि याला लहान चेअरमन म्हणायचं त्याच्या राजू तो मामा आहे आणि नवा काका आहे, आपल्या दोघांना काहीच नाही दिले आणि तुम्ही आम्हाला भ्रष्टाचाराचे आरोप करायले. मी स्वाभिमानाने सांगतो, मी या मंदिरामध्ये उभा आहे. त्यांनी सांगितलं की बाबा काय टक्केवारीच्या बाबतीमध्ये आसेगावामध्ये कामं झालेल्या कृष्ण मंदिराचं काम कोणी केलं? आसेगावामध्ये सभागृह करत असताना आपल्या गावच्या सरपंचाला आपण 25 लाख रुपयाचा निधी दिला. इथे मंदिरामध्ये येऊन त्यांनी सांगावं की आपल्या त्याला 10 रुपये तरी खर्च आला. मळापूरमध्ये काल आपल्या मंडळीने तिथं सिमेंट रस्त्याचं काम केलं, जिम तिथे दिलं, साईनाथ आपण तिथं दिली. एका माणसाला तुम्ही चहा तरी कोणाला दिला का ते सांगावं. मी आता तुमचा जो राजीनामा देतो आणि पुढची निवडणूक सुद्धा मी लढविणार नाही, तुम्ही साबित करून दाखवा. माझी इंग्लंडवरची मंडळी आहे, आपल्याला शेत रस्ते असतील, पांढर रस्ते असतील, या सगळ्यासाठी निधी तुम्हाला दिलाय आपण. तुम्हाला 10 रुपये खर्च आला का इंग्लंडवाल्यांना सगळ्यांना बोला. तुमच्या इथला बंधारा झाला की नाही? आसेगावचा बंधारा झाला, इंजनगावचा बंधारा झाला, टाकळगावचा बंधारा झाला. इथं नुसत्या भाषणामध्ये आम्ही ऐकत होतो की 10 वर्षामध्ये मागच्या की बाबा प्रत्येक नदी नाली सरळीकरण झालं पाहिजे, खोलीकरण झालं पाहिजे, बंधारा झाला पाहिजे. या आसेगाव सर्कलमध्ये तुम्ही एखादा बंधारा केला असता तरी मी माझं नाव बदलून ठेवतो. जे जे काही करता येईल ते सामान्य माणसासाठी करण्याचा प्रयत्न केलाय. हे राजू नवघरे म्हणून शक्य झालं नाही, हे तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारामधून आपण काम केलेलं आहे. मी स्वतः फुकट घेणारा माणूस नाही. आज मी सांगतो, मी 3000 लोकांचे डोळ्याचं ऑपरेशन करू शकलो शेतराम, पण ते आमदारकीच्या अगोदर करू शकलो. पण तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून मी आज एवढं पुण्य कमविलंय की 13,500 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करू शकलो. मी 1000 महिलांच्या गर्भपिशव्याचे ऑपरेशन करू शकलो. मी 1000 लोकांना कॅन्सर, ज्याच्या घरी कुटुंबामध्ये कॅन्सर झालाय त्या माणसाच्या कुटुंबातली परिस्थिती जाऊन बघा तुम्ही गेलाय. जेव्हा सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूबाबा डोरे, त्या अध्यक्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून 1,500 लोकांना आपण आतापर्यंत आरोग्याची मदत दिली गेलेली आहे. मग आपण कशाला घ्यायचं राजू?
पंढरपूर यात्रेच्या माध्यमातून आपण 65,000 लोकांना पंढरपूरची यात्रा घडवू शकतो. आणि तुम्ही आता म्हणाले रामकृष्ण हरी, अरे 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 म्हणजे सांगितलं की यांना यांच्या तोंडाला रक्त लागलंय. मी माझ्या शरीरातलं 18 बाटल्या रक्त, धनगर समाजाची बाई होती रामभाऊची आई, उमाकांतराव तुमची पाहुणे, त्या महिलेचा तिथं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं होतं, वा साखरपुडा होता, येता येता मी त्या बाईला रक्त देऊन आलो. मला रक्त लागलेलं नाही तोंडाला, मी लोकांना रक्त देणारा माणूस आहे. मी तुमच्या लिंगायत समाजासाठी काम केलं, मी धनगर समाजासाठी काम करतोय, मी मराठा समाजासाठी काम करतोय. जे जे ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये 18 प्रकार जातीचे लोक राहतात त्या एका सामान्य माणसासाठी काम करण्याचा प्रयत्न केलाय. मी या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून 13,000 लोकांची जीव वाचवण्याची कामं केलेली आहेत. हे कुठून आले? हे सगळं तुमच्या एका मतामुळे करू शकलेलं आहे. तुम्ही सांगा की मी आतापर्यंत एखाद्या माणसाला रक्तदान केलं म्हणून. अशोक बाबा, फक्त लोक मोठे आहेत, मोठेपणा खालचा खोटेपणा तुम्हाला लक्षात आला पाहिजे. जर या पद्धतीने समजा जर मी खोटं बोलत असेल तर तुम्हाला मी सांगितलं, मंदिरामध्ये मी शपथ घेऊन सांगतो की मी पुढची निवडणूक सुद्धा लढणार नाही. राजू मामा, तुम्ही आम्ही सगळेजण वारकरी संप्रदायातले, या लोकांना काही आपलं देणं घेणं नाही. निवडणुकीच्या माध्यमातून पोळ्या बांधायच्या. आज तुम्ही बघत असाल की काही प्रमुख मंडळीला तिथं गावात येऊन ते सगळ्यांना भेटीगाठी करायचे काम करायचे. आणि आज जे जे काय करायचंय त्याला सगळ्यांना राजू नवघरेची कॉपी मारावं लागती. दाजी, मी सांगालो की आजपर्यंत हे कोणाला भेटायला गेलते, आजपर्यंत कोणाच्या तिथं अंत्यविधीला गेले, आजपर्यंत कोणा एखाद्या माणसाला ऑपरेशन झालं त्याला भेटायला गेलते. पण निवडणुका आल्या, या 8-15 दिवसामध्ये 4.5 वर्षामध्ये राजू नवघरे चांगला होता, पण या 8 दिवसात राजू नवघरे खराब काऊन झाला? आणि हे सगळ्या जणांनी सांगितलं की निवडणुका येत असतात, निवडणुकीला जात असतात, निवडणुकीच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आपल्याला तिथं मदत केली त्या लोकांचे काही कामं करायचे असतात. पण गजो, आम्ही मतदारसंघामध्ये मला निवडणूक विधानसभेची झाल्यानंतर आमच्या आदरणीय नेत्याला बोलून घेतलं. त्यांनी सांगितलं आसेगावच्या प्रमुखाने तुमचं काम केलं नाही राजू, बरोबर आहे. टाकरगावच्या प्रमुखाने तुमचं काम केलं बरोबर आहे, केलं नाही बरोबर आहे. मळापूरच्या तालुका प्रमुखाने तुमचं काम केलेलं नाही बरोबर आहे, पण तुम्ही त्याला तालुका अध्यक्ष केला. मी एक शब्दाला नाही म्हणलो नाही. त्याच्यात माझी चूक आहे का? 100% माझी चूक आहे, तुम्ही नाही म्हणाले. तुम्ही जे काही म्हणले तेव्हा मी हो म्हणलो. एवढा तुमचा आदेश पाळला, तुम्ही आम्हाला सांगायले की तुमच्या तोंडाला रक्त लागले. आमचं रक्त लोकांना दिलं म्हणून लोकांचे जीव वाचले. तुम्ही आयुष्यामध्ये काय केलं हो? लोकांचं रक्त पिऊन मोठं होण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही आम्हाला काय शिकवता?
आताच त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या दादीने सांगितलं शिवाजीरावनं की पूर्ण सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस जाईल की नाही, काही कर्मचाऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे. मी तुम्हाला सांगालो, मी पूर्ण कारखान्याचा संचालक आहे आणि इथं 5 जण आम्ही संचालक आहे. तुमच्या ऊसाची जबाबदारी आमची राहिली. तुमच्या ऊसाचा एक धांडा जरी राहिला, एखादा कर्मचारी जरी त्रास झाला तरी त्याची जबाबदारी आमची. आज कारखान्यामध्ये, काही कारखान्यामध्ये मी जे बोलायलो ते सगळ्यांना बरोबर द्या, काही कारखान्यामध्ये काही मंडळी स्वतःच्या जवळच्या बगल बच्चाला बोगस करार करून पैसे देण्याचं काम करायले असतील. पण माझ्या शेतकऱ्याला जर ऊसाच्या बाबतीमध्ये अडचण झाली, जर तुम्हाला बोगस करार करायचे असतील तर धाराशिव कारखाना आहे, तिथून तुम्ही तिथं वाटा. आमच्या कारखान्याचं सगळं साहित्य नेऊन तुम्ही तुमचा कारखाना चालू केला आणि आज आम्हाला गोष्टी करताय का? स्वाभिमानाने सांगतो, तुम्ही टोकाईचा कारखान्याच्या बाबतीमध्ये बोलले, मी काय कोणाच्या बापाला घेऊन राजकारण करीत नाही. हे आता पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं आहे, माझ्या आजापासून लोकांना माहित आहे. माझ्या आजोबा कैलासवासी गोपाळराव वगैरे ते पोस्ट ग्रॅज्युएट होते या तालुक्यामध्ये. आणि आज हे सांगायले की टक्केवारीवर मोठं झाले. मी सांगतो या राष्ट्रीय नेत्याला आणि याच्या बगल बच्च्याला, तुम्ही सातबारा दाखवा, मी सातबारा दाखवतो. 4 पिढ्यांची एकर मध्ये याच्यावरती अपेक्षा राहणार असेल तरच माझं नाव तिथं नाव ठेवावं लागेल. चार चार पिढ्यापासून आम्हाला लोक ओळखतात. काही बगल बच्चे यायचे, कालचे सोयाबीनचे पोते विकायले तर चोरून, हळदीचे पोते उकरायले तर हे आम्हाला लोक सांगायले. काही इथल्या प्रमुख मंडळीला मी सांगतोय, तुम्ही जर मी टक्केवारी घेतली म्हणत असाल तर या रस्त्याचं 20 लाख रुपयाचं काम तुम्ही केलंय. जर मला तुम्ही 10 रुपये दिले असते त्यामध्ये समजा जर मी 10 रुपयाचा मालिक असेल तर याच्यानंतर मी राजकारण करणार नाही. तुम्ही येऊन इथं समोर बोला, माघारी बोलण्याची पद्धत नाही. काही मंडळींना आता 4 दिवसात 9 श्रीमंत झाले आणि ते 9 श्रीमंतीच्या माध्यमातून लोकांना मोठमोठ्या गप्पा सांगायले. मी मळापूरवासियाला सांगतोय की काही लोक स्टेटस ठेवायलेत म्हणून तुम्हाला तुमच्या पोराला दाबायलेत, काही लोक तुम्हाला उसाच्या बाबतीमध्ये दाबायलेत. पूर्ण सहकारी साखर कारखाना मया शेतामध्ये आहे, कोणाला भ्यायची गरज नाही. 200 गावातील शेतकऱ्याची जबाबदारी मी आजपासून घेतो. राजू नवघरेच्या 4 पिढ्याला लोक ओळखीतात. माझं रक्ताचं नातं तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्ही कुठून आले, काय केलंय, तुमचा इतिहास जर काढला तर तुम्हाला इथून पळून जायची वेळ येईल. तुम्ही आज बोलताय मला आणि तुम्ही असं दाब दडप करायचा प्रयत्न काही नाही करायचा नाही. काही मंडळी तुमच्या इथल्या लोकांना खुश करायसाठी म्हणले की 2 वर्षामध्ये राजू नवघरे कुठेही दिसणार बी नाही. जातीच्या लोकांना समजा जर असं बोलत असेल तर तुम्ही त्याची दखल 100% घेतली पाहिजे.
घेणार घेणार.
तू कुठून आलेला? मराठवाड्यात माझा एकही पाहुणा नाही असं स्वाभिमानानं सांगणारे लोक तिथे चेअरमन. उद्या तुम्हाला निवडणुकीसाठी दबाव येणार आहे, तुमच्या मुलीला तिथं याच्यामध्ये घेतलेलं आहे, आज किंवा उद्या तुम्हाला बोलून घेतील. पण एकही संस्था याला उभी केलेली नाही. पूर्ण सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी माझ्या आजोबाचा हात होता, या विभागातील शेतकऱ्याचा हात होता, कैलासवासी नागोबा कातोरेपासून ते या भागातील सगळ्या लोकांचा हात होता. या तालुक्यातल्या ज्येष्ठ मंडळींना राजकारणातून संपविण्याचं काम काही लोकांना केलेलं आहे. श्री सोपानराव नागरे साहेबांपासून, सखाराम बागलपासून, अंबादासराव भोसले साहेबांपासून प्रत्येक माणसाचं राजकारणामध्ये डॉमिनेट करण्याचं काम केलेलं आहे. दरबारी राजकारण करणाऱ्या या माणसाला मी एक तरुण सांगतोय की तुमच्या सगळे आव्हानं मी आज स्वीकारलेत. आज तुम्हाला मी स्वाभिमानानं सांगतो, सामान्य माणसाच्या पायाकडे बघून मी काम करणार. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं शिवाजीराव की ज्याच्या घरापुढे चपलाचा ढीग मोठा ते राजकीय नेता मोठा. तिथं स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी सांगितलंय, मोठ्या माणसाच्या नादी लागू नका, गरीब माणसाच्या पायाकडे बघून राजकारण करा. निश्चित या तालुक्यातील 1,20,000 लोकांना 40,000 शिवाजी मामा आपण न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण काही लोक आता त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मला माहित झालं की तिथं म्हणाले आरक्षण काढला होता का, मोर्चा काढला होता का? आमचा तुमचा आमचा चेअरमन सुद्धा माझ्या समोर म्हणलेला आहे की तिथं या समाजाच्या लोकांना काही गरज नसते तिथं हे करायची. नाही तर मी तुला तुमच्या संग आता गाडीवर बसतो, त्याच्या घरी जातो आता, त्याला विचारू म्हणला की नाही ते खरं जातीवादी कोण या तालुक्यामध्ये आहे ते तुम्ही सगळ्यांनी तिथं ओळखलं पाहिजे. आज बघत असाल की तुमच्या समाजासाठी एखाद्या सभागृहाच्या आयुष्यात बांधलं का? एखाद्या समाजासाठी तिथं काम करण्याचा प्रयत्न तुम्ही केला का? आणि आज तुम्ही म्हणताय की मराठा समाजाचं मला मतदान पडणार, मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये मला मतदान पडणार. तुमच्या तोंडातून एकदा तरी बाबुरावची वाचा निघाली का? लोकांसाठी एखाद्या समाजासाठी प्रश्नाच्या संदर्भात तुम्ही कधी सभागृहामध्ये आवाज उचललाय का? मग 10 वर्ष तुम्ही काय केलं?
तसं नाही साहेब, ते कसं आहे.
ही मंडळी या पद्धतीने बोलून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. मी तुम्हाला एवढंच सांगतोय की 4.5-5 वर्षामध्ये कोरोनाच्या अगोदर, कोरोनाच्या काळामध्ये यांचा कार्यकर्ता किंवा हे एखाद्याच्या मदतीला हे आले का, याचं सुद्धा तुम्ही त्या बाबतीमध्ये निरीक्षण केलं पाहिजे. तुम्ही करत असताना गाढवायला घोड्याला गोल्या बाजूला बसवायचे या बाबतीमध्ये निश्चित काम केलं पाहिजे. पुढे सुद्धा भविष्यामध्ये जे जे काही करता येईल ते सत्तेत असलो तरी नसलो तरी, कारण एखादा आमदारकी आली ना जो तर मारणारा कार्यकर्ता नाही, मी जमिनीवर पाय ठेवून लोकांचे काम करणार कार्यकर्ता आहे. आणि गेली तरी सुद्धा उद्या दुसऱ्या वाहनामध्ये बसून लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांचे काम करण्यासाठी, या विभागातील तरुणांना MIDCच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी लोकांनी तिथं कारखाना म्हणजे फक्त मला सर्व येते आणि मीच काम करतो. आम्हाला म्हणले की पुढच्या काही काळामध्ये तुम्ही कारखाना शिकून घ्या आणि शिकल्यानंतर तुम्ही चेअरमन व्हा. तुमच्या पोरानं कुठं शिकला?
कुठं शिंदे पोरगा? तुमच्या बिट्याला तुम्ही धाराशिव दिला आणि आता त्या याने सांगितलं अरविंद, तुमचा टोकाई टोकाई कोण्या बिट्टीला द्यायचा होता, कोण्या बंडीला द्यायचा होता टोकाई? सगळीकडे तुमची नजर आणि तुम्ही आम्हाला रक्ताच्या बाबतीमध्ये बोलता. तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, जिथं जिथं म्हणून काय काय करता येईल हे या लोकांसाठी करील, राजकारणासाठी करीत नाही. आज आसेगावपासून मी राजकीय भाषणाला सुरुवात केली. मला माहित आहे की सामान्य माणूस माझ्यासोबत आहे, 18 पगड जातीचे बहुजन समाजाचे माणसं माझ्यासोबत आहेत, एखादा पांढऱ्या कपड्यावाला नेता माझ्यासोबत नसेल पण सामान्य माणूस माझ्यासोबत आहे. आणि याच्या जीवावर मी तुम्हाला सांगतोय तिथं की बाबा तुम्ही आज शिंदे सैन्यामध्ये इथं केदार तुम्ही बसतात, भाजपची काही मंडळी बसतात, पण मी सांगतो मी राजकारण राहत होते ते कोण्या पद्धतीने काम करत होते आणि त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेण्याचं काम केलेलं आहे. कोणताही भेदभाव करणारे कार्यकर्ते आम्ही नाही. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, या विभागातील शेतकऱ्यासाठी भविष्यात सुद्धा काम करतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. तुम्ही सगळेजणांनी आमचे विचार ऐकून घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.